उपविभागीय अधिकारी जुन्नर इथे गेल्या 1.5 वर्षापासून काम करतो. इथली भौगोलिक परिस्थिती माहिती, इथल्या व्यक्तिमत्वाचे लोकांची माहिती आहे, परंतु जी काही घटना घडली त्या घटनेमध्ये मी निश्चित सांगतो की पोलिसांची दिरंगाई झालेली आहे. मी सध्या
काय सेम सेम करायचं सोडून ते मान्य करतायत ना.
नाही, दिरंगाई झालेली आहे मी मान्य करतो. मी रजेवरती होतो आणि ही घटना मला फार लेट कळालेली होती. तर याच्यामध्ये जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत याची बारकाईने तपास करून सक्षम अधिकाऱ्याकडे तपास देऊन त्याच्यावरती मॉनिटरिंग करून किंवा माझ्याकडे घेऊन मॉनिटरिंग करून जे कोणी दोषी असतील त्याला आम्ही शासन केल्याशिवाय राहणार नाही. पण दुसरा जो काही गुन्हा दाखल झालेला आहे पोलीस पाटलांनी केलेला आहे, त्याच्यामध्ये काय प्रकार आहे, काय सत्यता आहे, आता मला इथं समजलं की काही लोक पुण्यामध्ये होते, काही बाहेर होते. त्यांचे टावर लोकेशन काढून आम्ही जो खरा दोषी असेल त्याच्यावरच कारवाई करणार. जो कोणी नसेल, जरी FIR मध्ये नाव असेल तर त्याला काय म्हणजे शासन होणार नाही. या पद्धतीने आम्ही निपक्षपाती काम करू, व्यवस्थित काम करू आणि न्याय देण्याचा प्रयत्न करू.
पोलीस पाटलाचा विषय.
हा, तर पोलीस पाटलाचा जो विषय आहे त्याच्या संदर्भामध्ये चौकशी करून एक तर पोलीस पाटलांनी कायदा हातात घेतलाच नाही पाहिजे. तो एक सक्षम अधिकारी आहे, प्रशासनामध्ये काम करतो. यांचा संपूर्ण डिफॉल्ट रिपोर्ट आम्ही हा तहसीलदार साहेबांकडे पाठवतो. तहसीलदार पुढील ऍक्शन घेतात.
थाटे साहेबांबद्दलचा काय विषय?
ताटे साहेबांच्या बाबतीमध्ये मी SP साहेबांशी बोललो आहे. त्यांची काय चूक झालेली आहे, त्यांना कोणाचा दबाव आहे याची सगळी चौकशी करून त्याचा अहवाल आम्ही वरिष्ठांकडे पाठवून वरिष्ठ त्याच्यावरती निर्णय घेतील.
हे दबाव आहे हे तर निश्चित ना?
हा, तर चौकशी
दबाव आहे हे तर निश्चित ना? हे पहिलं मान्य करा. म्हणजे हे
दबाव आहे.
ही चौकशी करणार मी, कारण मी आता रजेवर तर कालच आलेलो आहे.
दबावाखाली चाललेला कारभार आहे.
चौकशी करून संपूर्ण चौकशी केल्यानंतर त्याचा गोपनीय अहवाल जाईल आणि त्यावरून त्याची कारवाई होईल.
सर, किती दिवस लागतील?
किती वेळ?
किती दिवस लागतील?
ते मागे घ्यावे लागतील.
जे खोटे गुन्हे त्यांनी दाखल केलेले ते जर सिद्ध झाले तर आपण काय करणार?
हा, खोटा गुन्हा जर सिद्ध झाला तर याला बी प्रोसिक्युशन असतं कायद्यामध्ये आणि त्याचा रिपोर्ट कोर्टाकडे जातं आणि कोर्ट त्याच्यावरती ऍक्शन घेतं. ठीक आहे.
पोलीस पाटील जे महिला आहेत तिने खरोखर मारलेले आहे, हे सगळ्या निदर्शनास आणून दिलेले आहे.
साहेबांनी सांगितलं, थांबा.
नाही, हे बघा, तपासाचा भाग आहे, ऐकून घ्या.
किती वेळ?
वेळ सांगा, वेळ.
थांबा थांबा, तपासाचा भाग आहे. या तपासाला 4-5 दिवस तर लागतील. मला सगळ्यांचे स्टेटमेंट घ्यावे लागतील. आलं लक्षात? जो कोणी पुण्याला होता त्याची FIR मध्ये नाव आलेलं आहे. FIR कशी दाखल झाली, FIR कुणी दिली, तर ती तपासांती शहानिशा होते. आलं लक्षात? ते शहानिशा करायचं काम आमचं आहे आणि आम्ही त्याच्यावरती योग्य ती कारवाई करू.
DYSP साहेब, आमचं म्हणणं असं आहे, थांबा जरा, आमचं म्हणणं असं आहे की आम्ही तुमच्याकडे आलो आहे, हे सगळे सेवेकरी सगळेजण धर्माला मानणारे आणि तुमच्यावर विश्वास ठेवून इथे आलेलो आहे, न्यायाच्या अपेक्षेने आलोय. 2 दिवस कोणीही याच्यामध्ये दखलंदाजी केली नाही. केली का? सरांना साक्षीला जायचं होतं कोर्टात. मी रात्री त्यांना सांगितलं, सर तुम्ही तुमची कार्यालय सोडून जाऊ नका, तुमच्या कार्यकालामध्ये हा पहिलं आंदोलन होणार आहे आणि हे आंदोलन धर्माचं आहे, तिथे चुकीचं घडलेलं आहे, अन्याय झालेला आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित नाही म्हणून तुमच्यावर सुद्धा ताशारे ओढले जातील, किंबहुना तुम्ही का नाही याच्याबद्दल सुद्धा शंका व्यक्त होईल, बरोबर की नाही सर? आणि म्हणून साहेबांनी सांगितलं मी शुक्रवारी करेल पाहिजे तर, पण मी उद्या इथे थांबतो. आता साहेबांनी सुद्धा सांगावं की याला टाइम बॉन्ड पाहिजे हो. टाइम बॉन्ड नसेल तर तुम्ही पहा की अधिवेशन संपल्यावर बघू काय करायचं ते, असं नाही चालणार. तोपर्यंत आम्ही आमचा पत्रव्यवहार
पोलीस पाटलांबद्दल
एक ते नाही, ते नाही, ते हा ते बरोबर बरोबर. एक दोन मिनिट. महाराज उभे आहे. साहेब उभे राहा. साहेब उभे आहे आहे मी आहे, आहे मी आहे.
तू ये.
तिकडे
सर, पोलीस पाटला संदर्भात तुमची ॲक्शन काय असणार आहे?
नाही, काल ज्यावेळेस मला हे निवेदन प्राप्त झालं आणि संतोष नाना असतील किंवा ताईंचा काल मला फोन आला होता याच्यात, मग ज्यावेळेस निवेदन आम्हाला भेटल्यानंतर मी DYSP साहेबांशी पण काल बोललो. प्राथमिक त्यांच्याकडनं ही सर्व माहिती घेतल्यानंतर DYSP साहेबांनी पण सांगितलं की मी यामध्ये चौकशी करत आहे. परंतु हे निवेदन काल जसं आम्हाला प्राप्त झालं त्याच्या अनुषंगाने आम्ही इमिजिएटली कालच हे निवेदन मी कलेक्टर ऑफिसला पाठवून आमच्या होम ब्रँचकडनं हे निवेदनाची एक प्रत त्यांनाही जाईल SP साहेबांना. आणि त्याचबरोबर मी आपल्या SDO सरांना, म्हणजे पोलीस पाटील आपण जी आस्थापना आहे की आपण पोलीस पाटलांची जी हे करत असतो, नियुक्ती करत असतो, ती प्रांतांमार्फत करत असतो, की ह्याच्यामध्ये पोलीस पाटलांबाबतीत जर चौकशी केलं तर जो काही रिपोर्ट असेल की पोलिसांकडे आम्ही प्राप्त करून घेऊन तो रिपोर्ट आम्ही प्रांतांकडे पाठवत आहोत.
प्रांत साहेब.
आणि त्याच्यामध्ये जर पोलीस पाटील जर दोषी असेल तर आपल्या
सर, किती दिवस लागतील, किती दिवस?
नाही, त्यामध्ये पोलिसांचा रिपोर्ट आल्यानंतर इमिजिएटली आम्ही त्यामध्ये
नाही, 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 असं एकामेकावर ढकलू नका हो.
नाही, ऐका ना,
इथे काय आहे, इथे आता हे सगळे जमलेत ना, हे तुमच्याकडून वेळ मागतायत, टाइम बॉन्ड, कारण आम्हाला चांगला अनुभव आहे, 34 वर्ष हेच करतोय आम्ही. न्यायाच्या विरुद्ध अन्याय झाला की त्याच्या विरुद्ध.
अरे आमचा ऐका, पोलीस डिपार्टमेंटचा रिपोर्ट मी आजच्या आज पाठवतो सर्व सर्व.
तहसीलदार साहेब ते काय म्हणतात?
पोलीस पाटील
आजचा आज मी त्यांचा रिपोर्ट पाठवतो. गुन्हे दाखल आहे, त्यांची सगळी चौकशी करून रिपोर्ट पाठवतो. पुढील कारवाई.
आणि त्यांना अटक करा. गुन्हे
आजच्या आज अटक झालीच पाहिजे. आजच्या आज अटक झालीच पाहिजे.
ऐका, एक मिनिट, एक मिनिट.
एक एक एक
हे बघा, तुम्ही सेवेकरी आहेत, आम्ही पण सेवेकरी आहोत, लक्षात घ्या. कायद्याच्या कक्षेमध्ये बसून आम्हाला काम करावं लागणार आहे, त्याला थोडासा टाइम लागेल. तो टाइम देऊन आम्ही निलंबन जे असेल ते वरिष्ठ पातळीवरती घेतील.
आणि
हा, त्याला 2 दिवस लागतील, 3 दिवस लागतील, कितीतरी दिवस लागतील,
नाही, 48 तासाचा टाइम बॉन्ड आम्ही देऊ शकतो
पण ठीक आहे, 48 तासामध्ये करून घेऊ आम्ही.
आणि पोलीस पाटलाच्या बाबतीत पण, पोलीस पाटलाच्या बाबतीत त्यांची FIR, अहो ऐका तुम्ही,
48 तासात जर
ऐका जरा.
पोलीस पाटलाच्या बाबतीत पण त्यांचा जो आता FIRची कॉपी घेऊन पोलीस पाटलांवर तात्काळ, म्हणजे दोन प्रकार होतील याच्यात, निलंबन आणि नंतर बडतर्फी. निलंबन म्हणजे किंवा ज्यावेळेस तो दोषपूर्ण गुन्हा दाखल झाला आहे म्हणून त्यांचं निलंबन पहिल्यांदा होईल आणि बडतर्फी म्हणजे त्यांना कायमचंच काढून टाकणं ज्यावेळेस तो फायनल
तर आमचं म्हणणं असं आहे की जे त्यांनी तातडीने डिपार्टमेंटनी ज्या बॉडीवर पूर्ण म्हणजे अध्यक्षांचं बॉडीवर एका 10 मिनिटात गुन्हे दाखल केले, किती सहज केले बरं.
तातडीने.
मग आता असंच सहज तुम्ही पण कारवाई दाखवा ना, तर तुम्ही आम्हाला
निलंबन
बरोबर आहे ताई, बरोबर आहे.
आम्हाला 100% FIRची प्रत जोडून इमिजिएटली निलंबनाची कारवाई आम्ही इमिजिएटली करतो.
तोपर्यंत त्यांनी काम करायचं नाही त्या पक्षाचं.
नाही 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 काही. अहो ताई.
ए नानी.
त्याची चौकशी होईल, त्याची चौकशी होईल.